नमस्कार. आज आपण जरा अंतराळात चक्कर मारून येऊया. म्हणजे चर्चेतून आपल्याकडे ना Myogenesis, अंतराळातील स्नायू संशोधन यावर काही माहिती आहे. अ, एक महत्त्वाचा भारतीय प्रयोग आहे हा. तर बघूया यात काय रंजक आहे ते. म्हणजे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर I S एसवर काय चाललंय आणि ते इतकं महत्त्वाचं काय? आणि हो, विशेष म्हणजे यात एक भारतीय अंतराळवीर पण आहेत. तर काय उद्देश आहे या प्रयोगाचा?
हम्म, अगदी महत्वाचा प्रश्न. मूळ मुद्दा आहे की अंतराळात, म्हणजे जिथे गुरुत्वाकर्षण खूप कमी आहे, सूक्ष्म गुरुत्वाकर्षण म्हणतात त्याला, तिथे मानवी शरीरावर काय परिणाम होतो, खास करून स्नायूंवर. आपल्याला माहिती आहेच की अंतराळवीरांचे स्नायू म्हणजे मसल्स खूप काळ अंतराळात राहिले की थोडे कमकुवत होतात.
हो, बरोबर. आणि हा जो प्रयोग आहे Myogenesis, तो भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन ShubhanshuShukla यांनी सुरू केलाय.
हो, आणि ही खरं तर एक सहयोगी मोहीम आहे. म्हणजे यात ISRO आहे आणि बंगळुरूची इन्स्टेम संस्था पण आहे.
इनस्टेम, अच्छा.
हो, Institute for Stem Cell Science and Regenerative Medicine. तर यांचा मुख्य उद्देश काय आहे की हे जे स्नायू झिजतात ते नेमकं का आणि कसं होतं, त्यामागची प्रक्रिया म्हणजे मेकॅनिझम समजून घेणं.
ओके, इथेच खरी उत्सुकता आहे. म्हणजे हे समजून घेणं इतकं महत्त्वाचं का वाटतंय?
महत्वाचं आहे कारण भविष्यात आपण लांबच्या मोहिमांचा विचार करतोय, बरोबर? म्हणजे पृथ्वीपलीकडे. त्यांना अंतराळवीरांचं आरोग्य टिकून ठेवायला हवं, त्यांची कार्यक्षमता महत्वाची आहे आणि त्यासाठी स्नायूंवर काय परिणाम होतो याची सखोल माहिती पाहिजेच. हा प्रयोग त्यासाठी एक, काय म्हणतात त्याला, पाया घालतोय.
Myogenesis हे नाव पण भारी आहे. म्हणजे स्नायूंची निर्मिती किंवा देखभाल असा काहीसा अर्थ होतो ना?
अगदी बरोबर. मायो म्हणजे स्नायू आणि जेनेसिस म्हणजे निर्मिती. तर हा प्रयोग फक्त स्नायू कमकुवत होतात इतकंच नाही बघत.
अच्छा, मग आणखी काय?
तर ते का आणि कसं होतं याच्या मुळाशी जातोय, म्हणजे अगदी पेशींच्या पातळीवर जाऊन तपासणी.
पेशींच्या पातळीवर म्हणजे नेमकं काय करतात तिथे?
हं, म्हणजे सूक्ष्म गुरुत्वाकर्षणामुळे स्नायूंच्या पेशींमधली प्रथिनं, प्रोटीन्स, ती कशी बदलतायत किंवा स्नायूंची वाढ आणि दुरुस्तीसाठी जे जनुकीय संकेत असतात, म्हणजे जीन एक्सप्रेशन, त्यावर काय परिणाम होतो हे सगळं बघितलं जातंय.
बापरे, म्हणजे खूपच डिटेलमध्ये अभ्यास आहे हा. पण हे I S एसवर प्रत्यक्ष कसं करतात? म्हणजे अंतराळवीरांवर प्रयोग करतात का?
नाही नाही, तसं नाही. आपल्या माहितीनुसार मानवी स्नायूंच्या पेशींचं कल्चर वापरतायत ते. सेल कल्चर म्हणतात ना तसं.
ओके.
ह्या पेशींना I S एसवर एका खास उपकरणात वाढवतात आणि मग बघतात की शून्य गुरुत्वाकर्षणात त्या पेशींमध्ये काय काय बदल होतात.
मग काही काळानंतर त्याचे नमुने पृथ्वीवर आणले जातील आणि इथे सामान्य गुरुत्वाकर्षणात वाढवलेल्या पेशींशी त्यांची तुलना करतील.
अच्छा, म्हणजे कंट्रोल सॅम्पलसोबत तुलना.
अगदी. म्हणजे मग नेमका शु सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाचा परिणाम काय ते स्पष्ट कळेल.
हम्म, हे खरंच खूप बारकाईचं काम आहे. याचा उपयोग अर्थातच भविष्यातल्या अंतराळवीरांसाठीच होणार होणार, मंगळ मोहिमेसारख्या.
हो, नक्कीच. मंगळावर जायला यायला खूप वेळ लागणार, म्हणजे अनेक महिने, कदाचित वर्ष. इतका काळ अंतराळात स्नायूंची शक्ती टिकवणं हे मोठं आव्हान आहे. जर आपल्याला हे कळलं की स्नायूंची झीज नेमकी कशी होते, तर त्यावर उपाय शोधता येतील, म्हणजे काही खास व्यायाम किंवा कदाचित औषधं.
बरोबर, ज्यामुळे त्यांचं आरोग्य चांगलं राहील.
हो, त्यांची कार्यक्षमता टिकून राहील.
हे तर झालं अंतराळ मोहिमांचं. पण मला एक विचारायचं होतं, या संशोधनाचा उपयोग आपल्यासाठी म्हणजे पृथ्वीवरच्या लोकांसाठी पण होऊ शकतो का?
हो, आणि हा खरं तर खूप महत्वाचा मुद्दा आहे. कारण बघा, पृथ्वीवर सुद्धा काही कारणांमुळे स्नायू कमकुवत होतात, म्हणजे वाढत्या वयामुळे, त्याला सार्कोपेनिया म्हणतात, किंवा काही आजारांमध्ये, जसं की मस्क्युलर डिस्ट्रॉफी.
हम्म.
या खूप वेगाने होते, फास्ट होते.
हां.
तर अंतराळातील हे जे फास्ट मॉडेल आहे, त्याचा अभ्यास करून जर आपण ही प्रक्रिया समजून घेतली, तर त्या ज्ञानाचा उपयोग पृथ्वीवरच्या या स्नायूंच्या आजारांवर नवीन उपचार शोधण्यासाठी नक्कीच होऊ शकतो.
या. वा, म्हणजे एका दगडात दोन पक्षी असं काहीसं. अंतराळातलं संशोधन आणि पृथ्वीवरच्या समस्यांवर उपाय. खरंच विलक्षण आहे हे.
निश्चितच. मायोजिनसिससारखे प्रयोग आपल्याला खूप महत्वाची माहिती देतात की आपलं शरीर गुरुत्वाकर्षणाशिवाय कसं काम करतं. आणि यातून एक विचार पुढे येतोच की आपलं शरीर तर पृथ्वीसाठी बनलंय.
बरोबर.
जेव्हा आपण याच्या बाहेर जातो तेव्हा आव्हानं तर येणारच. भविष्यात जर मानव चंद्र किंवा मंगळावर वस्ती करायचा विचार करत असेल, तर तिथे माणसाचं आरोग्य दीर्घकाळ कसं टिकवायचं हा खूप मोठा प्रश्न आहे.
हम्म.
ही जे प्रयोग आहेत ना, ती त्या दिशेने टाकलेली छोटी पण खूप महत्वाची पावलं आहेत. आपल्याला भविष्यात मानवी शरीराच्या मर्यादा आणि शक्यता दोन्ही नव्याने समजून घ्याव्या लागतील, त्यावर विचार करायला लावणारा हा प्रयोग आहे. नक्कीच.